आज पप्पा स्पेशल खिचडी बनवून राहिली. आज काय, आज कशाच?
आज साबुदाण्याची खिचडी.
<laughs> तसं नाही हो, आज कशाच उपवास आहे?
आज स्पेशल शेंगदाणा. आज गणेश चतुर्थी आणि आज खिचडी बनवणार मी शेंगदाण्याची, साबुदाण्याची खिचडी.
ऐक ना तुझा.
शेंगदाणे घेतली, लाल मिरची घेतली, हिरवी मिरची नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे लाल मिरची घेतली मी.
आणि आज पप्पा स्वयंपाक करते, मम्मीला सुट्टी.
हे टाकतो पहिलं.
आणि खूप पसारा आहे.
पहिलं काय टाकू रे?
टाका ते सगळंच. आता मिरची त्यातच टाकले म्हणलं टाका.
हळू हळू घ्या, खाली उलटा नाही.
खाली कुठं?
तेल चांगलं होतं ना ग किटलीतलं.
शेंगदाण्याचं तेल आहे ते.
गॅस कमी कर. बजल बजल बजल.
सगळंच करणार आहे,
हा करा मग.
नंतर ताण नको.
बस गॅस शेंगदाणे जळा ना खाली.
मीठ काय? मीठ कुठे आहे? मीठ.
आजचा blog खूप असा छान आणि स्पेशल झाला, कारण तुमच्या दादांनी आज छान अशी मस्त साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. आणि मी क्लास घेत होते तेव्हा म्हटले की मीच करतो आज खिचडी, आणि नेमके ती खिचडी करायला लागली, माझा क्लास संपला. मग म्हटलं करा जाऊ द्या. आणि दीदी म्हणे मम्मी पापा रोज काही ना काही करतात, तर मी आज आहे ना पापाचा छान असं मस्त video घेते. म्हटलं ठीक आहे घे मग. आणि थोडी थोडी मी त्यांना हेल्प करत होते, मध्ये मध्ये सांगत होते काय हवं काय नको ते, कसं करायचं कसं नाही. आणि छान अशी मस्त खिचडी केली. तुम्हाला सुद्धा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर मी ना असं blog नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी बनवण्याचा प्रयत्न करत असते. काही लोक आहे असे जरा जळतात, नावं ठेवतात, काय असं आहे काय तसं आहे, काय video चालत नाही काय नाही. आणि म्हणजे आता असं असं काहींचं बरं का, आपण नाही म्हणणार कोणाला काही, पण ठेवतात जरा अशी नावं. तर म्हटलं जाऊ द्या, आपण आपलं काम करत राहायचं, एक दिवस सगळेच बघतील, आपलं काहीतरी होईल. कारण कोणाला वाटतं एक चॅनल असंच गेलं, दुसरं चॅनल चालू झाले, ह्याच्यावर पण काही व्ह्यूज एवढे येत नाही, मग असं वाटतं लोकांना कसं आपल्या जे ओळखीचे. तरी मी जास्त कोणाला चॅनल शेअर वगैरे करत नाही. तर कसं असतं, जळणाऱ्या लोकांचं कामच आहे, जळू द्यायचं, आपण आपलं काम आहे ते प्रामाणिकपणे चालू ठेवायचं. तर आज आहे ना मी मठाची आमटी करत आहे काळ्या मसाल्याची, आणि त्यासाठी ना डाळ आहे, वाटीभर डाळ आहे ना पाणी ठेवलं आणि त्यामध्ये ना शिजायला ठेवली. आता जवळजवळ डाळ शिजत आलेली आहे. इकडं कांदा भाजायला ठेवलेला आहे आणि मसाला काढलेला आहे. तर अजून धनं टाकायचे आहे, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि खोबरं आहे आणि धनं घेते मी आता. आणि बघा धनं घेतलेला आहे आणि एवढा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा आपला भाजत आलेला नाही, डाळ पण बघा जवळजवळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर हे बघा अशी डाळ आपली ना जवळजवळ शिजत आली आहे, म्हणजे शिजलेलीच आहे. आणि आता यातली डाळ आहे ना आपल्याला आहे ना मसाल्यातून वाटून घ्यायची आहे. हा सगळा मसाला भाजून घेते आणि मग बारीक करते मी आणि मग तुम्हाला दाखवते. आणि ही जी डाळ आहे ना ही सुद्धा याच्यातली निम्मी डाळ आहे ना तर गार झाली का काढून घेणार निथरून आणि मिक्सरमधून काढणार, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा मसाला माझा भाजून झालेला आहे आणि आता हा मसाला आहे ना थोडासा गार होऊ देते, मग मिक्सरमधून काढते. आणि हे बघा डाळ आणि ही शिजलेली डाळ आहे आणि ही जी शिजलेली डाळ आहे ना तर बाजूला काढून ठेवली, थोडंसं गार होऊ द्यावं म्हटलं. आणि मग गार झाल्याच्या नंतर मिक्सरमधून ही ना काढून घेणार, बारीक दळून घेणार आणि दळल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. आणि खूप अशी छान आणि टेस्टी अशी मस्त अशी ना ही मठाची आमटी होते, तर नक्की करून बघा आणि कशी होते ते सुद्धा मला सांगा. माझ्या पद्धतीने मी कशी बनवते ते तुम्हाला मी आता शेअर करणार आहे आणि ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. का मसाला मिक्सरमधून काढला आणि तेल घेतलं, त्याला टाकलं. मला video काढायचं ते नाही राहिलं. थोडी कोथिंबीर टाकली ते आता मसाल्यातच. आणि असा मसाला आहे. आणि ही जी डाळ आहे ना तर ही बघा ही डाळ आहे ना मिक्सरमधून अशी बारीक केलेली आहे मी. आणि आता यामध्ये ना थोडंसं आहे ना लाल मिरची पावडर टाकते, कारण मसाला आहे ना हिरव्या मिरची एकदम थोड्या, त्या भाजी जास्त तिखट होणार नाही म्हणून थोडंसं लाल मिरची पावडर जे मी घरी बनवलेलं आहे ते टाकते आणि थोडासा काळा मसाला टाकते, कारण आहे ना माझा घरचा काळा मसाला संपलाय, थोडासाच टाकलाय, ज्याने भाजीला छान अशी टेस्ट येईल मग. आणि इतका छान असं मस्त खमंग वास येतोय भाजीचा. आणि आता ही डाळ आहे ना, आणि मांजरीचं पिल्लू बघा कसं येड्यावानी करते, त्याला वेगळाच वास येतोय. दाखव इकडे ये दीदी. बघा आता सगळं व्यवस्थित कालून मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आपलं किचन छोटं आहे त्याच्यामुळे थोडीशी अडचण होते. आणि हे जे डाळीचं शिजलेलं पाणी ना हे टाकते यामध्येच, धुवून वगैरे टाकते मी.
आणि आता यात पाणी टाकते मी. हिला काय थोडी उकळी आली का भाजी आपली तयार. लय झाली का? का लय झाली? नाही ना. हे बघा एवढी भाजी बनवलेली आहे. आता तिला उकळी आल्याच्या नंतर मग दाखवते मी तुम्हाला. तर बघा आपली किती छान अशी मस्त भाजी झालेली आहे आणि इतका मस्त छान असं मस्त वास येत आहे भाजीचा, सुगंध येत आहे. आणि बघा कडाला कसं मस्त कट आलेला आहे. आणि अशी मठाची आमटी कोण कोण करतं नक्की कमेंट करून सांगा आणि कशी झाली असन आणि तुम्हाला कशी वाटली recipe ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.